नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सासवड येथे छत्रपती केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी सर्व टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. तसेच मित्रांनो नवीन चेहरे देखील दाखल झाले आहेत. अं, गटाला तर आपला काटाकीर लढती बघायला भेटल्यास, त्याच्यानंतर मित्रांनो सेमीला अजून काटाकीर लढती आपल्याला बघायला मि- मिळणार होत्या. आज सेमी क्रमांक सहामध्ये अं, भुंगा आणि पाखऱ्या अं, पळाले आणि मित्रांनो या गाडीवरती आज vithalnana बसले होते आणि काटाकीर लढत झाली दोन गाड्यांमध्ये, परंतु शेवटी निकाल घेतला तो पाखरे आणि भुंगाने आणि गाडी आता फायनलसाठी पात्र झाली आहे. मित्रांनो अं, खूप अं, प्रेक्षकांनी कमेंट केलं होतं की अं, नाना आज नक्की कोणत्या गाडीवरती आहेत, नाग्याच्या, बाब्याच्या की भुंगाच्या? तर मित्रांनो आज नाना भुंगा आणि पाखऱ्याच्या गाडीवरती बसले होते आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोड्याच वेळात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी सेमी क्रमांक आठमध्ये आपला पालतन दिसेल. तसेच सातारा एक्सप्रेस बलमा सेमी क्रमांक नऊमध्ये पालतन दिसेल. तर एस टी सी लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.